नमस्कार प्रेक्षकांनो, या thipkyanchi rangoli मालिकेत आता महा एपिसोडसुद्धा दाखवला जाणार आहे आणि हा महा एपिसोड अपूर्वाच्या संगीत सेरेमनीचा असणार आहे. आणि याच महा एपिसोडमध्ये पूर्ण कुकी गँगने एक खूप मोठा प्लॅन केलेला आहे, ते म्हणजे अपूर्वा आणि शशांकला एकत्र आणण्याचा. हे सगळं सांगण्यामागे त्याचं कारणसुद्धा आहे. प्रेक्षकांनो, तुम्हाला तर माहितीच असेल की अपूर्वाचं लग्न ठरलेलं आहे आणि तिची संगीत सेरेमनीसुद्धा आहे आणि या संगीत सेरेमनीमध्ये कानेटकर कुटुंबाला सुद्धा बोलवण्यात आलेलं होतं. आणि इकडे दुसरीकडे कानेटकर कुटुंब जेव्हा अपूर्वाच्या संगीत सेरेमनीला निघालेले असते तेव्हाच या घरात एका नव्या मुलीची एंट्री होताना दिसलेली आहे आणि सगळ्यांची भेट ही मुलगी घेते आणि शशांकच्या बायकोविषयी विचारते, तेव्हा त्याचा आता घटस्फोट झाला आहे असं तिला सांगते. पण मित्रांनो, या मुलीला बिलकुल माहीत नाहीये की शशांकच्या दुसऱ्या लग्नासाठी या मुलीचा विचार केला जात आहे. आता तुम्हीच सांगा, कानेटकर कुटुंब निघालेले असतात आणि त्या क्षणी ही तिकडे येते आणि पुढील 10-15 मिनिटात ही मुलगीसुद्धा या संगीत सेरेमनीमध्ये सामील होताना तुम्हाला दिसले आहे. आता या 10-15 मिनिटात हे कसं शक्य आहे की या मुलीला शशांकच्या दुसऱ्या लग्नाविषयी विचारण्यात येईल म्हणून? हे शक्यच नाहीये. त्यामुळे कदाचित शशांकची जी अवस्था आहे ती कुकी गँगला बिलकुल बघवत नाही आणि त्यामुळे कदाचित त्यांनी काहीतरी प्लॅन केलेला असावा. आणि मित्रांनो, खरंच या मुलीची एंट्री खूप गोड आणि खूप छान दाखवलेली आहे. ती कुठल्याही प्रकारचं विलनचं काम करेल असं बिलकुल वाटत नाहीये. सगळ्या कुकी गँगने झालेली सगळी घटना आणि परिस्थिती या मुलीला सांगितलेली असावी आणि यानंतर अपूर्वाला शशांकच्या प्रेमाची जाणीव करून देण्यासाठी तसंच तिला जळवण्यासाठी या मुलीची मदत मागितलेली असावी. आणि ही सगळी परिस्थिती आणि बातमी समजल्यानंतर ही मुलगी कुकी गँगची मदत करण्यासाठी आणि अपूर्वाला परत घरी आणण्यासाठी यांची मदत करायला तयार झाली असेल आणि या सगळ्यांची कल्पना शशांकला सुद्धा दिलेली असावी. आणि म्हणूनच तुम्ही जेव्हा ठिपक्यांच्या रांगोळीच्या प्रोमोमध्ये अपूर्वाच्या संगीत सोहळ्यात शशांकला बघता तेव्हा हा शशांक खूप खुश आणि आनंदी तुम्हाला दिसत आहे आणि ही मुलगीसुद्धा मुद्दाम एखादा व्यक्ती खूप जळेल अशा पद्धतीने वागत आहे. शशांकसाठी ही नवीन मुलगी अनोळखी आहे तरीसुद्धा तो तिच्यासोबत इतका कम्फर्टेबल असू शकत नाही. त्याचा अपूर्वावर खूप प्रेम आहे आणि तिला मिळवण्यासाठी तो हे सगळं करत असावं. आणि त्या मुलीचे एक्सप्रेशन आणि भाव बघून असं वाटत आहे की ती मुद्दाम अपूर्वाला हे सगळं जळवण्यासाठीच करत आहे, जेणेकरून अपूर्वाला शशांकच्या प्रेमाची जाणीव व्हावी आणि तिने हे लग्न मोडावं आणि पुन्हा शशांकसोबत कानेटकरांच्या घरी यावं अशी सगळ्यांची इच्छा असावी. आता पाहू मित्रांनो प्रत्यक्षात या पुढे काय होतंय आणि काय दाखवतात आणि या सगळ्यांचा प्लॅन आता आपल्याला दाखवतील की नाही माहीत नाही. असेच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.